राहिलं नाही साहेब, मग काहीच राहिलं नाही. माझ्या शेळ्या गेल्या, पिले गेले वाहून, मग पसारा गेला, काहीच राहिलं नाही साहेब. मग मला घर राहिलं नाही का दार राहिलं नाही. आम्ही लावारसी पडे इथं साहेब. मला काय लोक नाही का कोणीच नाही साहेब. मला भरपाई करून एवढी द्या, मला काहीतरी करा साहेब एवढं. माझ्या शेळ्या गेल्या त्याला साहेब वाहून, ते दोन शेळ्या पाच पिले गेले वाहून.
सांगितलं हो, दोन गेले का तीन गेले?
भांडे कुठे गेले वाहून माया? मला राहायला घर नाही का काय नाही, मला का लोक बाळ नाही काय नाही.
ऐका, तुमचं जोपर्यंत दवाखान्यात राहा तिथं सांगितलं
नाही नाही सर, तुम्ही चला.
त्यांच्या वह्या पुस्तकं गेले, आमचा सारा पसारा गेला वाहून. आम्ही रोज मंजुरी करून खाणारे माणसं आहेत, आम्हाला काही नाही दुसरं सर. तर आमच्या इथं असं रोज मंजुरीशिवाय आम्हाला काही घडत नाही दुसरं.
आम्हाला पता लागलं नाही पाणी आलेलं कोण्या टायमाला, आम्ही काय करावं काय नाही. हा म्हणाय
आमच्या लेकराचे वह्या पुस्तकं, आमचे लेकर नुसते असे आम्ही दिवस रात्रभर जागे होत होतो, काहीच नव्हतं आम्हाला.
करावं साहेब, सगळं घरात पाणी शिरलं, काय सुधरेनं गेलं काय नाही. हा बरं आहे ना, आम्हाला वरी याचं सुद्धा कळलं गेलं, कुणकुण यावं काय घ्यावं काय नाही, पसारा सुद्धा कळलं गेलं, कुठं ठेवावं काय ठेवावं.
बसा आलं नाही, समजा पाणी अंगाखाली गेलं. मग बाजव बसूच आम्ही उठून शिनी पाणी आलं म्हणून शिनी. हा परत त्यांचा राखेल आता
जीव.
आता कशाला राहिली हे सगळं मुरलंय आता.
आमच्या. हा कुठं राहा मग आता आम्ही? जागा तर पाहिजेच ना आम्हाला राहायला.
आपल्या दोन तीन पिले, एक शेळी गेलेली आहे, घरातलं धान्य गेलेलं आहे, घरात पाणी घुसलेलं आहे. दोन मुली, मी एकली राहते आणि तीन आम्ही कुटुंब म्हणजे आम्ही तिघी मायलेकी राहतो. 5 वाजल्यापासून पाण्यातच आम्ही उभी आहे.
बोला. आज पहाटे आर्वी येथे 2 वाजल्यापासून अति मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामध्ये 10 ते 12 घरं असे आहेत की जे लोक निराधार झालेले आहेत आणि काही लोकांच्या शेळ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत आणि त्यांची परिस्थिती अशी आहे आता की सध्या त्यांना राहायला सुद्धा मध्ये जमणार नाही. त्यामुळे तहसील यांनी पर्यायी व्यवस्था त्यांची तुमच्या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये तूर्त मदत मिळेपर्यंत त्यांची व्यवस्था तिथं करण्यात यावी व शासनाने तातडीची मदत या कुटुंबांना देण्यात यावी.
गरिबावर संकट आभाळ कोसळलं म्हणते तसं ढगफुटी झाली आमच्या गावामध्ये, आर्वी या गावात. अक्षरशः लोकांचं अन्न धान्य शेळ्या बिळ्या असं चट काही असं वाहून गेलेलं आहे. आता यायला घरात राहण्याची सुद्धा अडचण आहे. कसे राहते, सगळं पाणी बिणी सगळ्या ज्वारी बिवारी चट वाहून गेले, खाण्यापिण्याची चट सगळ्याच गोष्टी वाहून गेल्या यायच्या. एवढी यायची नुकसान झालेली आहे भयानक गोरगरीब लोकांची.
सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही स्वतः, मला एक पाय नसला तरी बी मी बेजार होऊन इकडल्या शेळ्या मेंढ्या जे वाहून जाऊ लागल्या त्या धरल्या, आम्ही काढल्या. स्वतः साहेब 5 वाजल्यापासून परेशान आहेत गावामध्ये. सकाळी जसं माहीत झालं त्याला की आर्वी गाव आपल्या लय मोठं आज संकट आलेलं आहे, त्या संकटाला कसं तरी आता ह्या गोरगरीब जनतेला सांभाळून न्यायला फक्त हे.
आतापर्यंत शेतकरी संकटात होता, शेतकऱ्याच्या शेतामध्ये संकट आलेलं होतं, होतं नव्हतं हे कालच्या पावसामध्ये सर्वला सर्व गेलं. पण आज ज्याचं पोट हातावर आहे, ज्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही, काम केलं तर त्याला 400-500 मजुरी भेटते आणि त्याच्यावरूनच आपल्या कुटुंबाची उपजीविका करावं लागते, घर धकवावं लागते. आज त्यांच्या घरात अक्षरशः पाणी गेले. ज्यांनी त्यांच्या घरातलं तेल मीठ असेल, काय डाळीचे डबे असतील, काय पीठ असेल, काय असेल, ते पूर्णला पूर्ण आहे ना ते पाण्याखालीच गेलं आणि ते वाहून गेलं. इथं गावामध्ये ह्या फुलं पाणी आल्यामुळं काही जणांच्या शेळ्या गेल्या, कोंबडे गेले, ज्यांच्यापासून काय चार पैसे उत्पन्न ह्या गोरगरीब लोकांना भेटत होतं ते सर्वांचा पूर्णपणे नाश झालेला आहे. माझ्या प्रशासनाला आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की त्यांनी सानुग्रह अनुदान म्हणून प्रति माणसी 5,000 रुपयाची मदत ताबडतोब करावी, जेणेकरून त्यांना आहे ना जगण्याला आधार होईल. आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले आणि राहण्याची व्यवस्था नाही आहे तर त्यांना लवकरात लवकर एक तर शाळेमध्ये किंवा एक हॉस्पिटल, सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना शिफ्ट करावं, अशी आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो.